जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घ्या व घरपट्टी पाणीपट्टीवर सवलत मिळवा. पळासखेडे बुद्रुक ग्रामपंचायतचा स्तुत्य उपक्रम. जामनेर येथील पळासखेडा बुद्रुक गावातील ग्रामपंचायतने चला शाळेकडे जाऊया अशा स्तुत्य उपक्रमाच्या माध्यमातून गावातील उन्नतीनगर जिल्हा परिषद शाळेतील पटसंख्या वाढावी म्हणून इयत्ता पहिलीच्या वर्गात प्रवेश घेणाऱ्या पालकांना घरपट्टी व पाणीपट्टीमध्ये विशेष सवलत देण्यात येणार असून विद्यार्थ्यांच्या पालकांचा सत्कारही करण्यात आला. ग्रामपंचायतच्या या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून संपूर्ण पंचक्रोशीत पळासखेडा बुद्रुक ग्रामपंचायतने राबवलेल्या उपक्रमाचे कौतुक केले जात आहे. या उपक्रमाच्या वेळी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, दप्तर, पेन्सिल, पाटी, वह्या, पुस्तक, पेन, रबर व इतर शालेय साहित्य वाटप करून त्यांच्या पालकांचे पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार करण्यात आला.
स्वागतम सुस्वागतम.
या कार्यक्रमाचे वेळी सरपंच भिकाभाऊ पाटील, सदस्य राजूभाऊ खरे, शाळेचे मुख्याध्यापक पांगुडे सर, घुले सर, ग्रामसेवक पालवे भाऊसाहेब, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर व इतर मान्यवरांसहित विद्यार्थ्यांच्या पालकांसहित
आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळासखेडे बुद्रुक उन्नतीनगर या दोघा शाळांच्या वतीने आज आपल्या या शाळेमध्ये आपल्या गावच्या ग्रामपंचायत पळासखेडे बुद्रुक यांनी इयत्ता पहिलीमध्ये सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये जे पालक आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करतील व प्रवेश घेतील अशा पालकांचा सन्मान सोहळा तसेच इयत्ता पहिलीमध्ये दाखल झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचा एक प्रवेश शाळा प्रवेश उत्सव हा कार्यक्रम निमित्त आपण सर्वजण इथं जमलेला आहात.
ग्रामस्थ उपस्थित होते.
मी सर्वप्रथम सर्वांचं शब्दसुमनाने स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमाकरता आपल्या गावचे प्रथम नागरिक सन्मान्य सरपंच साहेब आदरणीय भिकाभाऊ पाटील तसेच उपसरपंच साहेब सन्मान्य सदस्य राजूभाऊ खरे, आदरणीय वार्ताहर बंधू, अंगणवाडी सेविका व त्यांच्या मदतनीस आदरणीय पालक तसेच ज्यांच्याकरता हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे असे बालगोपाल या सर्वांचं मी शाळेच्या वतीने व ग्रामपंचायतच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. कोणताही कार्यक्रम म्हटला की त्या कार्यक्रमाला चालवण्याकरता अध्यक्षाची गरज असते. तर आजच्या या पालक सन्मान सोहळा व शाळा प्रवेश उत्सव आजच्या या कार्यक्रमाचा अध्यक्षस्थान आपल्या गावचे प्रथम नागरिक सन्मान्य सरपंच साहेब आदरणीय भिकाभाऊ पाटील हे आपल्या सर्वांच्या वतीने स्वीकारतील असं मी त्यांना विनंती करतो.
आता आमचे सहकारी घुले सर यांनी जे सूचना मांडली त्या दोन्ही शाळेच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने मी पूर्ण अनुमोदन देतो.
आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आपली भाषा ही मातृभाषा मराठी आहे आणि फार पूर्वीपासून या मराठी शाळा फुले शाहू आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी या शाळा सुरू केल्या, मुलींना शिक्षणाचा अधिकार दिला आणि तेव्हापासून जिल्हा परिषद शाळा ह्या सुरू झालेल्या आहेत. परंतु आधुनिक जसं जसं युग वाढत आहे, नवीन विज्ञानाचा शोध लागतोय, परंतु मराठी शाळा या डबघाईला येत होत्या, कुठेतरी पटसंख्या या कमी होत होत्या आणि पालकांचा हा ओढा हा इंग्रजी शाळेकडे होता. परंतु आपण जर <clears throat> बघितलं तर जेवढे आतापर्यंत मोठमोठ्या पदावरती पदाधिकारी गेलेले आहेत, आदरणीय राष्ट्रपतीपासून पंतप्रधानपासून नवे नवे तर कलेक्टर, डॉक्टर, इंजिनियर या पोस्टवरती गेलेले व्यक्ती ही जिल्हा परिषद शाळेमध्येच शिकलेली आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये या वर्षापासून बऱ्याचशा ग्रामपंचायतीने जो आदर्श असा निर्णय घेतला होता त्यामध्ये अभिमानानं सांगावं लागेल की आपल्या गावची ग्रामपंचायत पळासखेडे बुद्रुक ही जळगाव जिल्ह्यातील एकमेव ग्रामपंचायत अशी ठरली की त्यांनी सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वर्षी आपल्या गावातील जे पालक या मराठी शाळेमध्ये प्रवेश घेतील अशा विद्यार्थ्यांचा, त्या पालकांचा ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने त्यांना संपूर्ण वर्षाची जी घरपट्टी असते किंवा पाणीपट्टी असते किंवा इतर कर जो असतो तो कर ग्रामपंचायत त्या ज्या पालकांनी प्रवेश घेतला त्यांना तो भरावा लागणार नाही, असा सुंदर असा निर्णय आपल्या ग्रामपंचायतने घेतला. आणि नसता निर्णय न घेता त्या विद्यार्थ्याचा प्रवेश सुद्धा आपण घेतलेला आहे आणि त्याची फलश्रुती म्हणून त्या पालकांचा आज सन्मान सोहळा मोठ्या थाटामाटात आपल्या शाळेमध्ये आपण संपन्न करीत आहोत. मी ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने त्यांचे खूप आभार मानतो एक की त्यांनी सुंदर असा निर्णय घेतला जेणेकरून आपल्या मराठी शाळा या वाचतील हा त्यामागचा उद्देश होता. पालकांचा ओढा हा इंग्रजीकडे न वाढता मराठी शाळेमध्ये आला पाहिजे, मराठी शाळा टिकल्या पाहिजे, हा एकमेव उद्देश त्यामागचा होता. तर सन्मान्य व्यासपीठ यांना विनंती करतो की ज्यांनी ह्या महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचं बीज पेरलं, शिक्षणाच्या सोयीसुविधा निर्माण केल्या, गोरगरिबाच्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे असे छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेचं पुष्पहार घालून पूजन करावं.
तसेच आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय सदस्य राजूभाऊ खरे यांचा सत्कार आदरणीय पांगुळ सर करतील असं मी त्यांना विनंती करतो.
ताई मीनाताई शिंदे या सुद्धा उपस्थित झालेल्या आहेत. त्यांचा सुद्धा सत्कार नेरकर ताई करतील. हा.
ज्या ज्या बहुजन नायक व नायिका ज्यांनी आमच्या बहुजन समाजाची गुलामी घालवण्यासाठी अहोरात्र संघर्ष केला, त्या सर्व बहुजन महानायक व नायिका मी यांना त्रिवार अभिवादन करतो. आज या ठिकाणी जो पहिलीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला होता त्यांचा व त्यांच्या पालकांचा या ठिकाणी आपण सन्मान सोहळा घेतलेला आहे. खऱ्या अर्थानं आपण जर विचार केला तर सत्कार सोहळा हा दोनच लोकांचा होतो की तो राजकारणामध्ये यशस्वी होतो त्याचा सत्कार होतो आणि जो रिटायर होतो त्याचा सत्कार होतो. म्हणजे नोकरीला लागला सत्तावन्न अठ्ठावन्न वर्षापर्यंत तो नोकरी करतो, साठ वर्षापर्यंत नोकरी करतो आणि त्याचा वाजत गाजत सत्कार केला जातो आणि तो रिटायर झाल्यानंतरही अर्धी पेन्शन घेतो. पण आमच्या डोक्यात नेहमी एक प्रश्न पडला की आमचा हा देश कृषीप्रधान देश म्हटला जातो आणि एका दाण्याचं माझा बाप हजार दाणे उत्पन्न करतो, पण तो आज दाण्या दाण्याला आमच्या देशामध्ये मोताज झालेला आहे. आजपर्यंत आमच्या देशामध्ये शेतकरी रिटायर झालेल्याचा कोणतंही उदाहरण पाहिलं जात नाही. म्हणून ग्रामपंचायतच्या माध्यमातून नेहमी असे उपक्रम आम्ही राबवत राबवत असतो की कष्टकरी कामगार आणि मजुरांचा सन्मान झाला पाहिजे, शेतकऱ्याचा सन्मान झाला पाहिजे. तसेच ही जी जिल्हा परिषदची शाळा आहे, जिल्हा परिषदची शाळा ही वाचली पाहिजे. वाचली पाहिजे या शब्दाकडे ध्यान देणं गरजेचं आहे. शिकलेले सवरलेले लोक फक्त म्हणतात की शाळा वाचली पाहिजे, पण ते वाचवण्यासाठी कोणी प्रयत्न करत नाही. कारण की तुम्ही जर या गावाचा इतिहास पाहिला, या गावामध्ये जे शिक्षित आणि अधिकारी वर्ग जर लोकांकडे जर तुम्ही पाहिलं तर जो कोणी अधिकारी बनलेला असेल तो या जिल्हा परिषद मधून गेलेला आहे. पण जिल्हा परिषद मध्ये शिकलेला माणूस एकदाचा अधिकारी झाला की तो बाल्या बाली आणि दहा बायच्या दहा बाय दहाच्या खोलीमध्ये व्यस्त होतो. म्हणजे माझी माडी आणि माझ्या बायकोची गोलगोल साडी, पण तो समाजाकडे पाहत नाही आणि या जिल्हा परिषद शाळेकडे पाहत नाही. ज्या शाळेतून मी शिकलेलो आहे, सावित्रीबाई फुलेचा या ठिकाणी फोटो आहे आणि राष्ट्रपिता ज्योतिराव फुले म्हणत होते की शिक्षण वजा माणूस जर म्हटलं तर बरोबर प्राणी आहे आणि पहिली ते सातवी पर्यंतचं शिक्षण हे सक्तीचं आणि मोफत मिळालं पाहिजे, असे मार्गदर्शक तत्व जर भारतीय संविधानामध्ये असेल तर इथल्या राज्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने त्याची अंमलबजावणी करणं गरजेची होती. पण काय झालं की आमच्या लोकांच्या डोक्यामध्ये खाजगीकरणाच्या माध्यमातून आणि इंग्लिश मीडियमचा फॅड आलं. काय वाटतं प्रत्येकाला की इंग्लिश मीडियम मध्ये माझा मुलगा शिकला पाहिजे, पण आम्ही दोनशे रुपये रोजाना जाणारा काम करणारा माणूस वर्षाचे वीस हजार भरू शकत नाही. पण ज्या ठिकाणी शिक्षण फुकट मिळत आहे ते फुकट घ्यायची आमची जी इच्छा आहे, जी प्रबळ इच्छा होती ती ह्या लोकांनी नाकारली. म्हणून आम्ही खाजगीकरणाकडे ओढलो आणि खाजगीकरणाकडे जर आम्ही ओढलो तर येणाऱ्या काळामध्ये ह्या ज्या शाळा आहे या बंद पडू शकतात. म्हणून या शाळा वाचल्या पाहिजे, याच्यासाठी काहीतरी ठोस उपाययोजना झाली पाहिजे. म्हणून पहिला आम्ही जो निर्णय घेतला की पहिलीमध्ये जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांचा टॅक्स आम्ही माफ करू. म्हणजे टॅक्स माफ करू म्हणजे काय, माफी कोणाला मिळते तो शब्दही आमच्या लोकांना समजत नाही. यांनी तो शब्द असा वापरला की आम्ही टॅक्स माफ करू. ज्याला शिक्षा झालेली असते त्याला माफी मिळते. आम्ही सांगितलं की आम्ही तुम्हाला टॅक्स माफ करू नये, आम्हाला जे ग्रामपंचायतमध्ये निवडून आलेले जे लोक आहेत यांना जे मानधन मिळतं तो टॅक्स आम्ही तुमचा भरू, तो माफी नाही. म्हणजे तुम्ही तुमच्या मुलाचं ऍडमिशन घेत आहे पण भिका बाबाला जे मानधन भेटत आहे ते आम्ही त्यांना घेऊ नाही, त्यांच्याकडून पैसे घेऊ आणि तो तुमच्या नावाने टॅक्स भरू. असा गैरसमज कोणी करायचा नाही की आम्ही तुम्हाला माफी दिली.
समजून घेतलं का? दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा की हे असं आम्ही का करतो आहे, कारण की शिक्षक लोक, आमच्या अंगणवाडीचे कर्मचारी असतील, जिल्हा परिषदचे कर्मचारी असतील, आशा वर्कर असतील, यांचं समाजामध्ये जाऊन निरंतर हे काम करतात. पण त्या कामाचं फलित म्हणजे काय की समाज त्यांना पाहिजे त्या प्रमाणामध्ये सहकार्य करत नाही. बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते की एखाद्या समाजाची प्रगती जर मोजायची असेल तर ती प्रगती कशी मोजू शकते? बिल्डिंग बांधली, गाडी आली, बंगला आला म्हणजे तुमची प्रगती होत नाही. तर तुमच्या समाजामध्ये शिकलेले सवरलेले लोक आणि तेही किती विज्ञानवादी दृष्टिकोन ठेवतात, ते त्याचं मूल्यमापन म्हणजे तुमची प्रगती आहे. म्हणून ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही हा वेगवेगळे उपक्रम राबवतोय. आम्ही सांगितलं की कमी वयामध्ये ज्या महिला ज्यांना ज्यांच्या पती वारला म्हणजे त्यांना विधवापण प्राप्त झालं, अशा महिलांना आम्ही कायमस्वरूपी टॅक्स माफ करू. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की ज्याचे आई वडील अपंग आहे, आज तुम्ही बघा की शासनाच्या माध्यमातून जे ज्याचे आई वडील अपंग आहे ते काम करू शकत नाही, शासन त्यांना तोडकं फक्त हजार ते बाराशे रुपये महिन्याला देतं, पण त्यांना जर तीन अपत्य असले, दोन अपत्य असले तर ते त्यांचा प्रपंच सांभाळू शकत नाही. म्हणून मी पांगुड गुरुजी यांनी त्यांना सांगितलं की अपंग मुलांना, हे तर पहिलीच आहे, पण पुढच्या वर्षापासून आम्ही असा निर्णय घेतो की चौथीपर्यंत जे अपंगाचे मुलं असतील, जे विधवांचे मुलं असतील, त्यांचा सर्व खर्च हा ग्रामपंचायत करेल. दुसरा सर्वात महत्त्वाचा की नोकरदार लोकांची आम्ही एक मिटिंग घेतली आणि सांगितलं की जे मुलं शिक्षण घेऊ शकत नाही, कमी वयामध्ये ज्या मुली आमच्या विधवा होतात ती आमची मायबहीण असते आणि आमच्या मायबहीणचं संगोपन, रक्षण, तिचं घराचा प्रपंच चालवणे ही आमची जबाबदारी असेल. तर अशी दत्तक योजना सुद्धा या गावामध्ये आम्ही राबवणार आहोत. म्हणून सर्वात महत्त्वाचं आहे की शिक्षण वाघिणीचं दूध आहे आणि जो पिला तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. पण या खाजगीकरणाच्या माध्यमातून त्या दुधामध्ये पाणी टाकण्याचं काम इथे इथले शेटजी, भटजी आणि लाटजी लोक करतायत. म्हणून आपण इंग्लिश मीडियमकडे न जाता आपण मराठीमध्ये आमचा मुलगा शिकवला पाहिजे. आणि तुमचा मुलाला जर येत नसेल तर घुले गुरुजीच्या टेबलवर जाऊन बसलं पाहिजे की माझ्या मुलाला काय येत नाही याचं तुम्ही उत्तर द्या, माझ्या मुलाला काय येत नाही याचं तुम्ही उत्तर द्या. कारण की प्रत्येक आईला वाटतं की प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, वकील झाला पाहिजे, प्राध्यापक झाला पाहिजे. पण मला असं वाटतं की माझे मुलं स्वतःचे हे इंजिनियर झाले नाही पाहिजे, वकील नाही झाले पाहिजे, प्राध्यापक नाही झाले पाहिजे, पण त्याच्या पुढे मला असं जाऊन वाटतं की माझे मुलगा हे माणसं झाले पाहिजे.
कारण की माणसाने माणसासोबत माणसासारखा जर व्यवहार केला तर इतरांचं दुःख तुम्हाला आपलं वाटेल. हे तुमचे आमचे हे वेगवेगळे चे मुलं नसेल, हे एका समूहाचे आणि तुमचे आणि आमचे सर्वांचे मुलं आहेत. म्हणून ग्रामपंचायतचे आपले लोकनियुक्त सरपंच यांना आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या आम्ही संकल्पना सांगत असतो आणि त्या संकल्पनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामधून आम्हाला फोन आले की तुम्ही हा निर्णय कसा घेतला आणि या निर्णय घेण्याचा मागचा तुमचा काय उद्देश आहे. तर आमचा उद्देश दुसरा तिसरा काही नाही किंवा स्वार्थासाठी हा उद्देश नाही की ही जिल्हा परिषद वाचली पाहिजे आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून हा समाज शिक्षणाच्या प्रवाहाकडे वळला पाहिजे. कारण की शिक्षणामुळे माणूस बोलतो. आज तुम्ही बघा, सावित्रीबाई फुलेंनी जे शिक्षणाची चळवळ चालवली, सावित्रीबाई फुलेने शिक्षणाची चळवळ चालवली आणि त्याचं फलित म्हणजे सरांनी सांगितलं की आमच्या महिला आमदार झाल्या, मंत्री झाल्या, खासदार झाल्या, देशाच्या राष्ट्रपती झाल्या. पण त्यापुढे असं मी जाऊन सांगतो की तुम्ही चार भिंतीमध्ये शिक्षण घेतलं म्हणजे त्याला शिक्षण म्हणत नाही. तुम्ही विज्ञानवाद किती स्वीकारला. आजही आमच्या शिकलेल्या सवरलेल्या महिला जर झाडाला दोरा बांधत असतील आणि सात जन्मी तोच पती मिळालेला असेल तर तुमच्या शिक्षणाला काही महत्व नाही. सावित्रीबाई फुलेंचं उदाहरण तुम्हाला सांगतो की राष्ट्रपिता ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाईला जेव्हा अपत्य होत नव्हतं तर आमच्या समाजात एक रीत होती की एखाद्या महिलेला जर मुलगा होत नसेल तर दुसरी पत्नी केली जात होती. सावित्रीबाईचे वडील ज्योतिराव फुलेकडे आले, सांगितलं की साऊला, साऊ त्यांना म्हणायचे, त्याचं नाव साऊ होतं, त्यांना लाडाने साऊ म्हणायचे, माझ्या साऊला मूलबाळ होत नाही तर एक काम करा ज्योतिराव, तुम्ही दुसरी पत्नी करा. ज्योतिराव फुलेंचा उदारमतवाद पहा. एखादा जर माणूस असता त्यांनी दुसरी पत्नी केली असती, पण ज्योतिराव फुलेंनी सांगितलं की ठीक आहे की एखाद्या महिलेला जर मूल होत नसेल तर माणसाने दुसरी पत्नी का करावी, मी साऊला परवानगी देतो की तिने दुसरा नवरा करावा, आम्ही तिघी जण एकत्र राहू. हा उदारमतवाद आहे. आणि सावित्रीबाई फुलेने जी शिक्षणाची चळवळ चालवली का तुम्हाला आम्हाला फुकटात मिळालेला आहे का? आज तुम्ही बघा की थोडस जर आम्हाला जर कोणी वेडं वाकडं बोललं तर आम्ही सहन करत नाही. त्या पेडच्या त्या वेळच्या प्रस्थापित मनुवाद्यांनी सावित्रीबाई जेव्हा रस्त्याने जात होते तेव्हा त्यांच्या अंगावर दगड आणि शेण मारलं जात होतं. सावित्रीबाईच्या शाळेमध्ये शिकणारी, चौथीमध्ये शिकणारी मुक्ता साळवे व्हिक्टोरिया राणीला पत्र लिहिते आणि व्हिक्टोरिया राणीला पत्र लिहिल्यानंतर व्हिक्टोरिया राणीला प्रश्न विचारते की आम्ही या देशात माणसं आहोत किंवा नाही.
ही ताकद शिक्षणाची आहे आणि शिक्षणामुळे माणसं घडतात, शिक्षणामुळे क्रांती होते आणि शिक्षणामुळे समाजामध्ये आमूलाग्र बदल घडतो. म्हणून या शिक्षणासाठी जर आमच्या समाजासाठी ग्रामपंचायतला जे जे करता येईल ते आम्ही केलं पाहिजे, हा आमचा उद्देश आहे. पण हे करत असताना तुम्ही येणाऱ्या काळामध्ये या देशाचं उज्ज्वल भविष्य आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही उज्ज्वल भविष्य असेल तर महापुरुषाच्या प्रतिमेला निश्चित पुष्पहार अर्पण करून चालत नाही. हे चित्र आहे, त्याचं चरित्र डोक्यामध्ये ठेवणं गरजेचं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून जिल्हा परिषदची उन्नतीनगरची शाळा असो किंवा एक नंबरची शाळा असो, या शाळेला जे जे काही करता येईल, कायद्यात बसत नसेल तर आम्ही स्वतःच्या खिशातून करू. Payback the society revise mission समाजाला आमचं देणं लागतं. तुमच्या कमाईच्या उत्पन्नाचा दहा टक्के हिस्सा घुले सर समाजाला दिला गेला पाहिजे. तुमचा पगार ऐंशी हजार आहे, त्याचा दहा टक्के करून घ्या, तुम्ही पहिले दहा टक्के द्या, वीस टक्के आमच्याकडून घ्या, बरोबर आहे की नाही? त्यामुळे ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत, समाज असा बनत नाही. समाज हा एक संघ केव्हा बनतो, समाजाची प्रगती केव्हा होते? येणाऱ्या काळामध्ये ही जिल्हा परिषद वाचली पाहिजे. तालुकास्तरीय आम्ही एक प्रोग्राम आखलेला आहे, समाजाला मेसेज देणं गरजेचं आहे. आणि तालुक तालुकास्तरीय प्रोग्राम आखल्यानंतर या ठिकाणी मोठं मोठ्या गॅदरिंगचं आपण आयोजन करणार आहोत आणि त्या गॅदरिंगच्या माध्यमातून समाजाला आम्ही मेसेज देऊ की शिक्षण म्हणजे नेमकं काय आणि खाजगी शिक्षक आणि जिल्हा परिषदच्या शिक्षणामध्ये काय फरक. इकडे ऐंशी नव्वद हजार पगार घेणारा माणूस तुम्हाला शिकवतो, त्याच्याकडे तुमचं लक्ष नाही आणि तो सात आणि आठ हजारवाला खाजगीवाल्याला तुम्हाला एवढा भारी वाटतो. ही समाजाची मेंटॅलिटी बनवलेली आहे. म्हणून ही मेंटॅलिटी चेंज झाली पाहिजे, ही मानसिकता चेंज झाली पाहिजे. म्हणून जळगाव जिल्ह्यातली आपली जी ग्रामपंचायत आहे, हा ग्रामपंचायतने आपला निर्णय घेतला. त्याच्यानंतर दुसरा एक निर्णय तुम्हाला आजच सांगतो की तुम्ही ज्या लोकांचा आम्ही सत्कार केलेला आहे, म्हणजे सत्कार केला म्हणजे आम्ही तुमच्यासाठी केला असं नाही, तुमच्याकडून आम्ही तो वसूल बी करणार आहे. तुम्हाला प्रत्येकाला आता आम्ही दोन दोन झाडं देणार आहे. दोन झाडं जर तुम्ही उगवले तरच तुमच्या टॅक्स आम्ही भरून इथं भरणार नाही. प्रत्येकाला आम्ही तुमच्या घरी दोन झाडं आणून देऊ. आमच्या ग्रामपंचायतचे कर्मचारी तुमच्या घरी झाडं घेऊन येतील आणि ते झाडं तुम्हाला जगवायचे आहे. कारण की निसर्ग जो आहे, निसर्ग हा आमच्या खऱ्या अर्थानं हा सुखदायक असतो, आरोग्यदायक असतो, पण निसर्गची आम्ही मोठ्या प्रमाणात हानी करतो आहेत आणि ती हानी होऊ नये म्हणून ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही वृक्ष लागवडी मोठ्या प्रमाणात करणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये आमचे असंख्य असे निर्णय आहेत. दुसरा आम्ही एक निर्णय घेतला होता की सीमेवरती रक्षण करणारे जे आमचे सैन्यामध्ये मुलं आहेत जे सीमेवरती रक्षण करतात, तुमचं आमचं रक्षण करतात, आम्ही घरात आपण आनंद शांततेने झोपतो, त्यांचंही आम्ही शंभर टक्के टॅक्स फ्री केला. आम्ही त्यांना त्यांना तर निरंतर आम्ही टॅक्स फ्री केलेला आहे आणि त्यांना टॅक्स भरण्याची कधीही गरज पडणार नाही अशा पद्धतीने आम्ही व्यवस्था केलेली आहे. म्हणून तुम्ही येणाऱ्या काळामध्ये तुमच्या मुलांचं शिक्षण हे महत्त्वाचं आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते, काय म्हणता, एक शेवटचं उदाहरण तुम्हाला सांगतो की तुमच्या ते लक्षात येईल. बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते की एखाद्या उच्चवर्ण महिलांनी जर एखाद्या मुलाला जन्म दिला तर ते विचार करते, ज्या वेळेस जन्म देते त्याच वेळेस विचार करते की हा तीस वर्षाचा झाल्यानंतर सुप्रीम कोर्टच्या कोणत्या जजची खुर्ची खाली होईल आणि त्यावर हा जाऊन बसेल. ज्या वेळेस ती महिला मुलाला जन्म देते त्याच वेळेस ती विचार करते की कोणत्या सुप्रीम कोर्टच्या जजची खुर्ची खाली होईल आणि त्यावरती हा जाऊन बसेल. तसा तुम्ही विचार केला पाहिजे की राजमाता राष्ट्रमाता जिजाऊच्या गर्भाशयामध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज होते तर गर्भाशयामध्ये असतानाच राजमाता जिजाऊंनी गर्भाशयामध्ये असलेल्या बाल शिवाजीला राजे म्हणून संबोधलं होतं. आणि लहानपणापासून जेव्हा शिवाजी महाराज खेळायचे त्यांना राजे म्हणून संबोधलं. राजे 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 म्हटल्यामुळे मेंटॅलिटी बनली की एक दिवस मला खऱ्या अर्थानं राजा बनायचा आहे. जगातला आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज बनला. म्हणून तुमच्या मुलांना तुम्ही मोटिवेशन करण्याकरता त्यांना सांगितलं पाहिजे की बेटा तू शिक्षण घे, येणाऱ्या काळामध्ये तुला सर्वात मोठा अधिकारी बनायचा आहे. तुम्ही अधिकारी नाही बनले तर चालेल, पण तुम्ही अधिकाऱ्याचे मायबाप बनले पाहिजे. हाच आमचा छोटासा प्रयत्न आहे. आणि हे करत असताना ग्रामपंचायतच्या माध्यमातून तुम्हाला जे काही सहकार्य लागेल, आश्वासन देऊन टाकू का, ते सहकार्य करण्यास आम्ही तयार आहे. आपण मला या ठिकाणी ऐकून घेतलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आयोजक आणि संयोजक यांनी हा एवढा चांगला कार्यक्रम घडवून आणला त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि जाता जाता फक्त एकच शब्द देतो की पुढच्या वेळेस तुम्ही गॅदरिंग पाहिजे त्या पद्धतीने गॅदरिंगचं नियोजन करा. त्या गॅदरिंगचा शंभर टक्के खर्च आम्ही तुम्हाला देण्यासाठी तयार आहे. फक्त त्यातून फक्त एकच मेसेज गेला पाहिजे की जिल्हा परिषद वाचवा, शिक्षण वाचवा आणि शाळा वाचवा, अशीच मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. धन्यवाद.